शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
जय भीम. सागर शेजवळ हत्याकांडातील एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ज्या हत्याकांडाने देश हादरून गेला होता, देशभर आंबेडकरी जनतेने आंदोलनं केली होती, त्या हत्याकांडाची केस अंतिम टप्प्यावरती आहे आणि आज सकाळी 3 वाजता यातील एक आरोपी फरार झालेला आहे. दलित हत्याकांड 302चं प्रकरण, या प्रकरणातील आरोपी फरार झालेला आहे अशी स्थिती आहे आणि किती सहज फरार झालाय. महाराष्ट्राला हे हत्याकांड परिचित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रिंगटोन वाजवली म्हणून सागर शेजवळचं हत्याकांड घडून आणलं होतं. शेकडो मोर्चे, आंदोलनं झाले, त्यामध्ये अनेक प्रकारे देशव्यापी निदर्शनं झाले आणि अशा सेन्सिटिव्ह केसमधला आरोपी सहज फरार होतो. सकाळी 3 वाजता तो म्हणतो माझ्या पोटात दुखतंय आणि पोलीस त्यांना गाडीवर घेऊन जातात. त्याला हातकडी असते का? त्याला असणाऱ्या गाडीमध्ये नेलंय का टू व्हीलरवरती नेलंय? एवढी असणारी हलगर्जीपणा कशामुळे करण्यात आला? हा हलगर्जीपणा आहे की षडयंत्र, याचं उत्तर गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे. दलित हत्याकांडातील आरोपीला अशा पद्धतीने तुम्ही ट्रीट करणार? त्यांनी पोटात दुखायचं म्हणलं की तुम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आणि तो असणारा पोलिसांच्या हाताला झटका देऊन पळून जातो असं तुम्ही सांगणार. अद्याप आरोपी अटक नाही. त्यातल्या आय विटनेसला कोर्टामध्ये या सगळ्या आरोपींनी धमकी दिलेली आहे की तुम्ही असणार तुला आम्ही बाहेर आल्यावर दाखवतो, तुला सोडणार नाही, अशा पद्धतीची धमकी दिल्याच्या तक्रारी दिलेल्या आहेत. आता त्या आय विटनेसनी सकाळपासून या ठिकाणी कसं जगायचं? त्याला असणारं टार्गेट करण्यात आलेलं आहे आरोपीकडून. आणि अशा स्थितीमध्ये जर का त्या आरोपी फरार झालेला आहे.
हा हलगर्जीपणा कशामुळं? आज हा आरोपी 3 वाजता फरार झालेला आहे. त्यांनी असणार काही मोठी घटना घडवली, अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण आहे? आणि मग या दलित हत्याकांडातील फरार झालेल्या आरोपीवरती मीडिया ट्रायल चालणार आहे की नाही? पुण्याच्या पोर्शे प्रकरणासारखं खोलवर कुणी जाऊन तपास करणार आहे की नाही? यातल्या ज्या पोलिसांनी नेलं, जो जेलरने हलगर्जीपणा केला, यांचं निलंबन होणार आहे की नाही? अहो, साधी न्यूज सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रात कुठं नाही. एवढं गंभीर प्रकरण घडलंय. आज पीडित कुटुंब, ते साक्षीदार सगळे पोलीस स्टेशनला जाऊन सहारा घेऊन बसलेत. त्या सगळ्यांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. यातल्या लढणाऱ्या वकिलांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. यातल्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. यातल्या असणाऱ्या साक्षीदारांना सुद्धा पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. काय घडवायला निघाले समजत नाही. एखाद्या दुसऱ्या हत्याकांडातील आरोपी फरार झाला असता तर आतापर्यंत या ठिकाणी राज्यात काय झालं असतं? निवडणुकीचा निकाल आहे 4 जूनला, आरोपी आज फरार होतोय. राज्यात काय अनुचित प्रकार घडण्याचं षडयंत्र तर नाही? या सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. या प्रकरणातील पीडित कुटुंब भयभीत झालंय. आकाश शेजवळ, त्याचे घरचे असणारे सगळे भयभीत आहेत की आरोपी फरार झाला. या केसमध्येच का घडतं? या केसमध्ये या आधी सुद्धा आरोपीने मोबाईल वापरला जेलमध्ये, त्यानंतर पॅरोलवर असताना गुन्हे दरोड्याचे केले, अनेक गुन्हे या आरोपींवरती दाखल आहेत. आता सध्या हा आरोपी फरार आहे, आणखी सापडत नाही सकाळपासून. याला जबाबदार कोण आहे? गृहमंत्री याच्यावरती भूमिका घेणार आहेत की नाही? पुण्याला कमिशनरला भेटण्यासाठी तातडीने आले. पोर्शे कारचं प्रकरण झालं, हिट अँड रनचं प्रकरण झालं, गृहमंत्री येऊन कमिशनरला भेटले. या प्रकरणात कुणाची भेट घेणार आहेत की नाही? साधी विचारपूस तरी एसपीला करणार आहेत की नाही? हे असणारं खूप निंदनीय सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना आंबेडकरी चळवळीला सतर्क करत आहे की दलित हत्याकांडामध्ये जर अशी भूमिका असेल तर न्याय मागायचा कुठं? न्यायालयाच्या अंतर्गत असलेल्या जेलमध्ये सुद्धा जर आरोपी सहज हाताला झटका देऊन पळून जात असतील तर हे याच्यापेक्षा मोठं फेल्युअर असूच शकत नाही आणि याच्यापेक्षा राज्याची मोठी बातमी असूच शकत नाही. पण या ठिकाणी एक्झिट पोल, अमुक ढमुक या सगळ्या प्रकरण चालू आहे, पण हा आरोपी सकाळपासून फरार आहे, त्याची बातमी सुद्धा कुठं नाही. त्याच्यामुळे नाकारलेल्या अवस्थेमध्ये आम्हाला खितपत पाडण्याचं काम इथली व्यवस्था करते, याचा आम्ही निषेध करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे देवेंद्र फडणवीसांना की जेलर असेल, पोलीस असतील, मोटरसायकलवर घेऊन गेले की कारमध्ये नेलं की गाडीत नेलं, हाताला हातकडी होती का ती का नव्हती, या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जेलर सहित त्या पोलिसांचं निलंबन झालं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. काही तासात आरोपीला अटक केली पाहिजे आणि याच्यात तात्काळ निकाल जाहीर केला पाहिजे. किती वर्ष थांबायचं? आज कोपर्डीच्या प्रकरणामध्ये 2.5 महिन्यात निकाल आला, त्याचं आम्ही स्वागत केलं. सागर शेजवळला कधी न्याय मिळणार आहे? किती वर्षांनी मिळणार आहे? आज कोर्टामध्ये आरोपी येतात, त्या ठिकाणी साक्षीदारांना दमदाटी करतात, तरी सुद्धा कारवाई होत नाही असं ते साक्षीदार सांगतोय. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट इथं लागू झालेलं नाही. तात्काळ शिक्षा या ठिकाणी जाहीर करून यांना असणारा कायमस्वरूपी जेलमध्ये टाकलं पाहिजे. याचा निकाल सुद्धा लागायला तयार नाही. किती दिवस निकालाला लावणार आहेत हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. राज्य सरकारने यात भूमिका घेऊन निकाल लवकर लागावा आणि सर्व आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी सुद्धा गृहमंत्र्यांनी पावलं उचलले पाहिजेत अशी मागणी या माध्यमातून करतोय. दुर्दैव आहे की हळहळ करून मारलेल्या आमच्या सागर शेजवळला न्याय मिळत नाही. आज त्याचे आरोपी सहज फरार होतात, पोटात दुखायचं कारण सांगून फरार होतात. ही अवस्था आमची दलितांची महाराष्ट्रात. देवेंद्र फडणवीस काय करायला निघाला त्याचं उत्तर दिलं पाहिजे. एवढ्या सहजपणे झालं आणि कुणीही कुठं वाच्यता करायला तयार नाही. 302 दलित ॲट्रॉसिटी ऍक्ट मधला आरोपी सहज हाताला झटका देऊन पळून जातो. आता त्यांनी जाऊन कुणाचं काय हत्याकांड केलं, काही आणखी याच्यामधल्या साक्षीदारांना धमकिवलं, त्यांच्या घरच्यांना धमकिवलं, ही केस लूज केली, तर जबाबदार कोण? हा हलगर्जीपणा म्हणायचा की षडयंत्र म्हणायचं? काय आहे ते याचा सखोल चौकशी झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. जर का काही तासात आरोपी अटक केले नाही, मी तमाम शिर्डीच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो, महाराष्ट्रातल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना, चळवळींना, सगळ्या पक्षांना, संघटनांना आव्हान करतोय की यातल्या साक्षीदारांना, वकिलांना, कार्यकर्त्यांना, कुटुंबाला साथ देणं खूप गरजेचं आहे. या जर आज त्यांच्या पाठीशी आपण उभा राहिलो नाही तर पुन्हा कुणी I witness व्हायला पुढे येणार नाही आणि अशाच पद्धतीने आपले हत्याकांड झाले तर गपचीप असणारा आपल्याला सहन करण्याची भूमिका घ्यावी लागेल. आणि म्हणून सर्वांनी सतर्क व्हावं. गृहमंत्र्यांना आमची मागणी आहे की या घटनेचा आढावा घेऊन निलंबनाचे आदेश देऊन यांना असणारं या आरोपींचे तात्काळ मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि काय घडलंय त्याचा सखोल अहवाल समोर आला पाहिजे आणि फरार झालेला आरोपी अटक करण्यासाठी सरतीचे प्रयत्न केले पाहिजेत. आधुनिकपणे यंत्रणा माग लावली पाहिजे. महाराष्ट्रातली पोलीस, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या यंत्रणा कामाला लावून या आरोपीला काही तासात अटक केली पाहिजे. याला फरार केलंय की षडयंत्र केलंय याचा सुद्धा सखोल तपास झाला पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून मी गृहमंत्र्याला देतोय. जय भीम. सागर शेजवळच्या परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभा आहेत. साक्षीदारचा सुद्धा मला फोन आला होता, तो भयभीत झालेला आहे. त्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतोय की घाबरण्याचं कारण नाही, समाज आणि चळवळ तुमच्या पाठीशी आहे. एवढंच नाही तर या घटनेत लढणाऱ्या कार्यकर्त्यांना, वकिलांना सुद्धा आम्ही साथ देणार आहे. आणि या प्रकरणात मी या <clears throat> Shirish Vamane यांना डेप्युटींना सुद्धा फोनवर बोललेलो आहे. त्यांनी मला आश्वासन दिलं की काही तासात मी आरोपीला अटक करतो, त्यामध्ये अनुचित प्रकार घडणार नाही याची सुद्धा काळजी घेतो असं त्यांनी आश्वासन दिलंय. ते पाळतील अशी अपेक्षा करतो आणि गृहमंत्री याची दखल घेतील आणि या घटनेला या ठिकाणी आरोपीला अटक करून आंबेडकरी जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतील आणि ही केस तात्काळ रन करून सरकारच्या वतीने या ठिकाणी इनिशिएट घेऊन लवकर निकाल लावून आरोपीला कठोर शिक्षा होईल अशी अपेक्षा मी या माध्यमातून बाळगतो. अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रात केल्याशिवाय ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत बसणार नाही असा इशारा या माध्यमातून देतोय. जय भीम.